या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
उद्या जर त्रास झाला तर मी सगळ्याचे व्हिडिओ करून इथं आत्महत्या करेन. बिलकुल याच्या त्याच्या घरी कोणी कर्मचारी पाठवू नका आणि त्रास देऊ नका आमच्या माणसाला. आम्हाला न्याय द्या ना, नाही तर मारा आम्हाला, दोषी ठरवा, फाशीवर चढवा आम्हाला.
वरुड शहरात दहा जून दोन हजार चोवीस पासून दोन शेतकरी महिला विविध मागण्यांसाठी तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण करीत आहे. सुशीला बिडकर आणि बेबी बिडकर या दोन शेतकरी मुली वन विभागाच्या विरोधात हे आमरण उपोषण करीत आहे. उपोषणाच्या सातव्या रात्री दहा वाजून तीस मिनिटांनी मोर्शीचे वनाधिकारी अमोल चौधरी व एसीएफ अमरावती ज्योती पवार यांनी रात्रीच्या बारापर्यंत बिडकर भगिनीसोबत चर्चा केली. यावेळी आपल्या मागण्या मान्य होत नसल्याने शेतकरी महिला संतापल्या होत्या. डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईल सर्व कंपन्यांचे लेटेस्ट मोबाईल मिळवा आता डिजिटल मोबाईलमध्ये. यांचा पत्ता आहे अप्रोच रोड, वरुड.
दुसरं सेक्शन आठ मध्ये नोटीस दिलेली आहे. सेक्शन आठ मध्ये दोनच कारवाया होतात, एकतर बडतर्फ होतं किंवा निलंबन होतं. अशी सेक्शन आठची नोटीस घेऊन आलेलो आहे.
जर तुमच्याकडून नाही चालू तर बॅनर्जी मॅडम पाठवा, जिल्हाधिकारी पाठवा. तुम्ही गोल गोल गेलता आणि हे सारेचे टाइम पण पास करता. विशेष आम्हालाही त्रास होतो ना सर. तुम्ही सगळे दिशाभूल करता. मालपे सर हे तिथे कारभार तुमचे अधिकारी आहेत, त्यांचं ऐकणार नाही अजिबात. तुमचे कर्मचारी आहेत ते, ते तुमचे भाग घेऊन आलेले आहेत. तुम्ही त्यांचा भाग घेतलेलं शिकू नका आम्हाला आणि गरम करू नका मला. उद्या जर त्रास झाला तर मी सगळ्याचे व्हिडिओ करून इथं आत्महत्या करेन. बिलकुल याच्या त्याच्या घरी कोणी कर्मचारी पाठवू नका आणि त्रास देऊ नका आमच्या माणसाला. जवान पोरी, तरुण पोरी एका पोलिसासोबत इथं रात्रभर राहतो. एकशे बाराला मला फोन करायला लागते. आमची काय अवस्था असेल? यांना पगार आहे, आम्हाला आहे का पगार? याच्या त्याच्या घरी दिवसभर यांचे कॉलेज चालू राहते चोंडक्यासारखे. आम्हाला न्याय द्या ना, नाही तर मारा आम्हाला, दोषी ठरवा, फाशीवर चढवा आम्हाला. हे काय धंदे लावले तुम्ही? म्हणजे आमची काही अवकात नाही का? आमची काही इज्जत नाही तुमच्याजवळ? तुम्ही सर्वांना फोन करता, आमचा भगतसिंग दादाला फोन करता, यायली करता, निडू काका जोड पाठवता. आमची काही इज्जत नाही का तुमच्याजवळ? म्हणजे तू आम्हाला तुमचं म्हणणं काय, ह्या पोरी ब्रेन हॅमरेज होऊन मेल्या पाहिजे. तुम्ही रात सात दिवस सलग उभाशी न्याय मागून राहिलो तर त्रास देता,
गुन्हा करायच्या
गुन्हा करणाऱ्याला मोकाट सोडता तुम्ही, त्यांच्याशी सहानुभूती दाखवता, त्यांच्या रोजीरोटीचा सवाल आहे. आमचा नाही का रोजीरोटीचा? आम्हाला तुम्ही पोचता का?
काय त्यांच्यावर ज्या केसेस सिद्ध झाल्या तर त्यांना डिपार्टमेंट जे आहे ते त्याच्यावर कारवाई करणार. तर त्याला परमनंट नोकरीवर काढून टाकायचं आहे, काय करायचं आहे डिपार्टमेंट, ते तुम्ही आम्ही तुम्हाला मागतच नाही आहे. ते डिपार्टमेंट करले, काय करायचं तुम्ही ते करा. आम्ही तुम्हाला काय मागत आहे की जोपर्यंत तुमची डिपार्टमेंट इन्क्वायरी होत नाही तोपर्यंत आम्ही तुम्हाला निलंबन मागत आहे आणि तुम्ही त्यांना कार्यमुक्त करत आहे. मला वाटते अधिकारी तुम्ही आमच्यापेक्षा एवढे हुशार आहे की तुम्हाला आम्ही शब्दामध्ये बसून तुम्ही आम्हाला हे करणार, म्हणजे आम्ही.
हा मॅडम जर बसले असते किती दिवस बसू शकते मॅडम? तुम्ही डिपार्टमेंट पाहू शकता का त्यांना उपोषणावर बसलेलं? रस्त्यावर बसलेल्या पोरी आहे सर. हे एवढा लोक आमच्यासाठी घरातून आलेला आहे, बायको लेकरू सोडून.
आम्ही तुमच्यासोबत साडे दहा, आता रात्रीचे किती वाजले? आता अकरा वाजले.
किती कधी घरी जाईन हे?
अधिकारी चर्चा करण्याकरिता रात्रीच का येतात हा देखील प्रश्न सामाजिक संघटनेकडून केला जात आहे. नेमकं यांना न्याय कधी मिळेल, आणखी किती दिवस वाट पाहावी लागेल असा प्रश्न सर्वांना पडला आहे. प्रतिनिधी निखिल बावणीसह Chudamani News Portal, Warud.